नमस्कार मंडळी, तर तुमच्या आवडती सावली आता मालिका सोडणार आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची आवडती मालिका सावली ही तुम्हाला खूपच आवडते. लोकांनी खूप सारं प्रचंड प्रेम दिलं, पण सावली अचानक मालिकेतून आता ब्रेक घेणार आहे. तर मित्रांनो, आता सारंग आणि सावली तुम्हाला पाहिलं असेल तुम्ही की पुढे की आता ते दोघंजण देखील इंटरनॅशनल ट्रिपसाठी जाणार आहेत, कारण की तिकडे काहीतरी मीटिंग असते आणि त्याच्यामुळेच आता त्यांनी फिरण्याचा प्लॅनिंग देखील बनवलेला असतो. आणि हे असं सगळं काही तुम्हाला पुढे मालिकेच्या एपिसोडमध्ये देखील पाहायला भेटेलच मित्रांनो. पण सावली मालिका का सोडणार आहे हा खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे की रक्षाबंधन खूप जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे आता मालिकेतील सगळे काही कलाकार जे आहेत ते आता मालिकेतून ब्रेक घेणार आहेत. पण मित्रांनो, तुम्हाला एपिसोड हे वेळेवरतीच पाहायला भेटतील, कारण की मित्रांनो सगळे काही एपिसोड ऑलरेडीच रेकॉर्डिंग असतात, पण त्यामुळे आता मालिकेतून हे कलाकार ब्रेक घेणार आहेत आणि त्याच्यामुळे आपापल्या घरी देखील जाणार आहेत, कारण की त्यांना देखील रक्षाबंधन हा सण साजरा करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या सावलीला मालिकेतून मिस करताल का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मला एक गोष्ट कमेंट करून सांगायला विसरू नका की आता ह्या रक्षाबंधनला तुम्ही तुमच्या दिदीला किंवा तुम्ही तुमच्या भावाला नेमकं काय गिफ्ट देणार हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कुठून बघताय प्लीज हे देखील कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.